कामाला कलेची जोड असली की आयुष्य समृद्ध होतं, हेच तत्व सर्व कलाकार मंडळी अगदी प्रामाणिकपणे पाळत असतात. tejashrithakur हिने तर बालपणापासूनच हे तत्व पाळलं आहे आणि आपल्या कलेची आवड जोपासली आहे. मोजकेच पण दर्जेदार नाटक आणि विविध मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली तेजश्री सध्या सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असून तिच्या चाहत्यांसाठी नवनवीन फोटो ती सातत्याने पोस्ट करत असते.
नमस्कार, मी tejashrithakur Mitkar. मी एक अभिनेत्री आहे. माझं मास्टर्स झालं आहे कम्युनिकेशन अँड जर्नालिझममधून. मी रुईया महाविद्यालयामध्ये शिकत होते आणि आता मी सतत अभिनया क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी तत्पर असते आणि ऑडिशन देत असते. मी हिंदी मराठी मालिकांमधून कामं केलेली आहेत, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये देखील काम केलं आहे. माझं भरतनाट्यम अरंगेत्रम पूर्ण झालं आहे. मी सातवीला असताना माझी एकदा भेट झाली होती nilu phule सरांबरोबर आणि ते माझ्या घरी आले आणि मी त्यांना माझी बक्षिसं दाखवली. त्यांनी जेव्हा माझी बक्षिसं पाहिली तेव्हा ते बोलून गेले की बघ, तू एक चांगली अभिनेत्री होऊ शकतेस आणि तू खरंच प्रयत्न कर. आणि कळत नकळत मी अभिनयाच्या क्षेत्राकडे वळली आणि मला अभिनय करायला आवडू लागलं. मी बालनाट्य करत होती आणि तिकडून जेव्हा मी कॉलेजमध्ये गेले तेव्हा शिकता शिकता मी ऑडिशन देत गेली आणि ऑडिशन देता देता मला खूप चांगले चांगले कामं करण्याची संधी मिळाली. मी CIDमध्ये काम केलं. त्याच्यानंतर अँड TVवरील मेरी आवाज़ ही पहचान हैमध्ये मी नेगेटिव्ह भूमिका साकारली. सोनी TV, and TV, दंगल चॅनलसारख्या चांगल्या चॅनल्समध्ये मला काम करण्याची संधी मिळाली आणि सतत माझे त्यासाठीच प्रयत्न चालू आहेत. डान्ससाठी खूप जास्त पुरस्कार मिळाले आहेत. मी आतापर्यंत ॲटलिस्ट 101 ऑडिशन्स तरी दिलेले आहेत आणि माझे प्रयत्न चालू असतात. मी सध्या 8-9 वर्ष झाले या क्षेत्रात कार्यरत आहे. 9 to 5 job मला करायचा नव्हता आणि तेवढ्यात असं झालं की लॉकडाऊन आलं आणि कोविडमुळे सगळं जग थांबलं आणि अशा क्षणी आईवडिलांकडनं पैसे मागायला पण मला आवडत नव्हतं की कशाला आईवडिलांकडनं पैसे मागावे. तेव्हा मग मी सर्वेची कामं वगैरे करत होती. भायखळा क्षेत्रामध्ये मी सर्वेचं काम करत होती. हो, मला आवड आहे मालिकांमध्ये काम करण्याची आणि चित्रपटांमध्ये काम करण्याची. मी हिंदी मालिकांमध्ये देखील काम केलं आहे आणि मला एक गोष्ट रिअलाईज झाली की आहे ना, जेव्हा आपण हिंदी मालिकांमध्ये काम करतो तेव्हा आपण मराठी प्रेक्षकांपर्यंत इतकं लवकर पोचत नाही. पण जेव्हा मी मराठी मालिकांमध्ये काम केलं, जसं जिजामातामध्ये काम केलं, क्रिमिनल्समध्ये मी काम करत होती, तेव्हा ते लवकर घरोघरात, मराठी प्रेक्षकांच्या घरोघरात घरोघरी पोचत होतं आणि मला ते खूप आवडत होतं आणि माझं काम मला सगळ्यात जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, हा माझा मेन उद्देश आहे. हो, मला खूप चांगली कामं करायची आहेत. मी सध्या ऑडिशन्स देत आहे. चित्रपटांसाठी देखील माझे प्रयत्न चालू आहेत. तुमचा आशीर्वाद असेल तर लवकरच मी एका चांगल्या चित्रपटातून देखील तुम्हाला भेटायला येईल.